त्यांनी उभी केलेली महाराष्ट्राची संस्कृती आपल्या माणसांना शब्दांच्या तराजूमध्ये कधी मोजायचं नसतं आणि जिथे पवार साहेब उभे तिथे जास्त बोलायचं नसतं. मी विनंती करतोय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना. रामकृष्ण हरी. आदरणीय पवार साहेब.
आमच्या आपल्या सगळ्यांचे सहकारी जगन्नाथराव शेवाळे, प्रकाश मस्के, congress पक्ष, राष्ट्रवादी congress पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष या सगळ्यांच्या वतीनं या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणारे आपल्या सगळ्यांचे उमेदवार सत्यशील शेरकर, किशोरशेठ दांगट, श्री तुषार थोरात, बाजीराव शेठ आंगड, शरदराव लेंडे, मोहनजी खंडागळे, माजी आमदार दिलीपराव धोंडरे, अनिल तात्या मेहर, दिलीपराव बामणे, अनंतराव चौगुले, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, congress पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी congress पक्ष या सगळ्यांचे नेते आणि सहकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आपण बंधू भगिनींनो, निवडणुकीच्या निमित्तानं आज मी पुन्हा आपल्याकडे आलो. एक महिना दीड महिन्याच्या पूर्वी मला मुक्कामी होता दौरा इथं झाला. काही प्रश्नांची माहिती घेतली. राज्याचे लोकसभेचे सभासद डॉक्टर कोरे हेही माझ्याबरोबर होते. आणि त्यानंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्याशी बोलावं यासाठी मी आलो.
गेले काही दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरण्याचा प्रयत्न मी करतो आणि सगळे माझे दौरे शेवटचा तालुका जिल्हा चंद्रपूर तिथपासून सुरू झाला. नागपूरला आलो, नागपूरला काही दिवस घालवले, नागपूरवरून नांदेडला गेलो, वर्ध्याला गेलो, नांदेडवरून बीडला गेलो, बीडवरून जालन्याला गेलो, जालन्यावरून उस्मानाबाद, उस्मानाबादवरून जळगाव, जळगाववरून धुळे, धुळ्यावरनं केंद्राचा तालुका जिल्हा नाशिक आणि नाशिकवरून आज या ठिकाणी आलेलो आहे. महाराष्ट्राच्या अनेक तालुक्यामध्ये एक भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतोय, कारण देशाची लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी अतिशय चांगलं काम केलं आणि एक जबरदस्त शक्ती आम्हाला लोकांना दिली. लोकसभेकडे आम्ही अधिक लक्ष दिलं होतं आणि त्याचं महत्त्वाचं कारण आज या देशाचा कारभार ज्यांच्या हातात आहे नरेंद्र मोदी, त्यांनी एक वेगळी भूमिका निवडणुकीच्या निमित्ताने घेतली होती. आज देशाच्या लोकसभेचे एकंदर सभासद पाचशे चाळीस पंचेचाळीस याच्या आसपास आहे. देशाचा कारभार चालवायचा असेल, संसदेमध्ये बहुमत हवं असेल तर पावणे तीनशे तीनशे खासदार असले तरी गरज भागते. मला आठवते, नरसिंहरावच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये मी संरक्षण खात्याचा मंत्री होतो आणि तेव्हा आमच्याकडं एकंदर खासदारांची संख्या सव्वा अडीचशे पावणे तीनशेच्या आसपास होती. तरी पाच वर्ष आम्ही लोक देशाचा कारभार करू शकलो. आणि हा अनुभव असताना आज मोदी साहेब सगळीकडे जातात आणि मला चारशे खासदार निवडून द्या ही विनंती केली. कशासाठी चारशे?
आम्ही विचार करत होतो. नंतर आमच्या लक्षात काही गोष्टी आल्या. त्यांच्या डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या जनतेला घटना दिली, त्या संविधानात बदल करायचा असेल तर अधिक खासदारांची गरज भासते. आज तो विषय नसताना पुन्हा पुन्हा चारशे हा आकडा आम्हा सगळ्यांच्या समोर, देशासमोर मांडायचं काम मोदी साहेब करतात. याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये काहीतरी दुसरी कल्पना आहे आणि ती कल्पना तुम्हा माझ्या सगळ्यांच्या हिताची नाही. आम्ही त्याला उत्तर द्यायचं ठरवलं. हे काम एकट्या दुकट्या कोणी करू शकत नाही. आणि दिल्लीमध्ये बसून काही लोकांना एकत्र केलं, सोनिया गांधींना घेतलं, राहुल गांधींना घेतलं, मी स्वतः त्याच्यात होतो. निर्यात झाली तर किमती वाढतील, किमती वाढल्या तर ऊसाची किंमत वाढेल आणि ऊसाची किंमत वाढली तर शेतकऱ्याचा संसार फिरेल आणि त्यासाठी हे केलं पाहिजे. मोदी साहेबांनी विरोध केला, निर्यातीवर बंदी घातली आणि ऊस उत्पादकांच्या संसाराला एक प्रकारचा अडथळा निर्माण. अशा कितीतरी गोष्टी आहेत. त्या गोष्टी एवढ्याच सांगतात, आजचे राज्यकर्ते शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करतात असं दिसत नाही आणि जो शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करत नाही त्याच्या हातात आम्ही सत्ता देणार नाही, त्याचा पराभव करू आणि ती भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्यासाठी आणि त्यासाठी या ठिकाणी सत्यशीलची वरदानी दिली. त्यांच्या वडिलांनी कारखाना चालवला, ते स्वतः आम्हा लोकांच्या खासदार होते. अलीकडच्या काळामध्ये ही जबाबदारी सत्यशीलने घेतली, तुम्हा लोकांनी त्यांना सहाय्य केलं आणि महाराष्ट्राचा चांगला कारखाना म्हणून तुमच्या कारखान्याचं आज नावलौकिक सर्व देशामध्ये झालं. त्याचा मला अभिमान, याचा उल्लेख त्यांनी असा केला की मी देशाचा शेती खात्याचा मंत्री असताना दरवर्षी उत्तम कारखाने कोण चालवतो याचा अभ्यास केला जातो, त्यांना बक्षीस दिलं जातं, आम्हा लोकांच्या हातून ते दिले जातं. आणि मला अनुभव आहे की ज्या ज्या वेळेला बक्षिसाच्या कार्यक्रमाला मी गेलो त्यावेळेला बक्षीस ज्यांना मिळाला त्या यादीमध्ये तुमच्या कारखान्याचं नाव हे सुरुवातीला होतं, तुमच्या चेअरमनचं नाव होतं. मला अभिमान वाटतो की माझ्या राज्याचा एक लोकप्रतिनिधी कारखाना उत्तम चालवतो आणि देश पातळीचं बक्षीस घेतो. आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा अशा प्रकारचं काम आज त्यांच्याकडून होतं आणि त्यासाठी अशा निवडणूक आली. आम्ही ठरवलं निवडणुकीची सूत्र, निवडणुकीतून तिकीट आणि तिकीट दिल्यानंतर निवडून आणणं आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रतिनिधी म्हणून पाठवणं यासाठी आम्ही त्यांचा विचार केला. यापूर्वीसुद्धा माझं लक्ष होतं. मला आठवतं की वल्लभशेठ बेनके आमचे सहकारी होते, माझ्याबरोबर त्यांनी काम केलं, फार त्यांनी सहकार्याने साथ दिली. त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव यांनी काम करावं अशा प्रकारची अपेक्षा माझी स्वतःच्या अनेकांची होती. पण दुर्दैवाने त्यांनी वेगळा रस्ता घेतला, कधी माझ्याबरोबर कधी दुसऱ्याबरोबर. आणि शेवटी अलीकडच्या काळामध्ये त्यांनी ज्या लोकांनी आत्तापर्यंत आपल्या विचाराला, आपल्या वडिलांच्या विचाराला साथ दिली, शक्ती दिली, त्यांच्यावरचा संपर्क हा करून जे पक्ष फोडतात, चुकीचं राजकारण करतात, त्यांच्यावर जायचा निर्णय त्यांनी घेतला. मी आपल्याला स्वच्छ सांगू इच्छितो की आज पक्ष फोडणं त्याला अक्कल लागत नाही, एखादी गोष्ट उभी करणं त्याला अक्कल लागते, एखादी गोष्ट उद्ध्वस्त करणं त्याला अक्कल लागत नाही. आणि जिथं अक्कल नाही, अक्कल लागत नाही, याची आठवण ज्यांना होत नाही त्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचा निकाल घ्यावा लागतो. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना माझं आग्रहाने सांगणं की या तालुक्यामध्ये आज इथलं राजकारण चुकीच्या रस्त्यावर न्यायचं काम तुमच्या जुन्या आमदाराकडून होत असेल तर त्याचा निकाल तुम्हाला मला घ्यावा लागेल. आणि तो निकाल झाला सुद्धा नाही, उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या हातातली सत्ता ही काढून घ्यावी लागेल आणि सांगावं लागेल, हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शितुरी जो करतो, धोकेबाजी करतो, त्यांना शिवछत्रपतींनी कधीही माफ केलेली नाही. आज ती अवस्था तुम्ही करून ठेवलेली आहे. आणि फंड फिरताना लोकांची फसवणूक, आपल्या सहकार्यांना सहकार्यांना साथ न देण्याची भूमिका या रस्त्याने तुम्ही जात असाल तर हा जुन्नर तालुका शिवाजी महाराजांचा तालुका, त्यांच्या विचाराचा तालुका, त्या विचाराला भूमिका देणारा लोकांचा हा तालुका स्वस्त असणार नाही. तर उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा काय ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. मला मनापासूनचा आनंद या स्थितीमध्ये शिवसेना असेल, congress पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, अन्य सरकारी असतील, सगळ्यांनी एकजुटीनं या भूमिकेला पाठिंबा द्यायचं ठरलं. आणि आनंद मला एका गोष्टीचा आहे की सत्यशील सारखा एक तरुण कार्यकर्ता जो आज तुम्हा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी, तुमच्यासाठी कष्ट करण्याच्यासाठी, तुम्हाला जीवाभावानं साथ करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आला आहे, त्याला मोठ्या मताने तुम्ही विजय केलं पाहिजे. त्याबरोबर अन्य पक्षाचे लोक आहेत, शिवसेनेचे लोक आहेत, शरदराव लेंडेंच्यासारखे सहकारी आहेत, अनेकांची नावं घेता येतील. या सगळ्यांनी या संकटाच्या परिस्थितीमध्ये आपली एकी ठेवली, जबरदस्त शक्ती दाखवली आणि सत्यशीलला निवडून आणण्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांची तयारी आहे. ही भूमिका आम्हा लोकांच्या समोर तुम्ही मांडली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. आणि आता उद्या चार दिवस, सहा दिवस जे काय आहे त्या सहा दिवसामध्ये रात्रीचा दिवस करा, लोकांना समजून सांगा, खूप त्यांना समजून सांगा, तुतारी वाजवणारा माणूस त्याचं महत्त्व सांगा आणि निवडणुकीमध्ये हा तालुका इतिहास बनवणार आहे या प्रकारची भूमिका सर्व महाराष्ट्राला कळेल ही काळजी तुम्ही घ्या. एवढंच सांगतो आणि पुढच्या सभेला जायला परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तमाम महाराष्ट्राची जनता आता अभिमानाने सांगत आहे, तमाम महाराष्ट्राची जनता आता अभिमानाने सांगत आहे.
व्हाईस चेअरमन माननीय श्री अशोक शेठ घोलप, समवेत pune जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय शरदराव लेंडे साहेब, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय अंकुश कांबळे तथा जिल्हा परिषद pune चे माजी सदस्य आदरणीय मोहित शेठ धमाले यांना मी विनंती करतो आपण साहेबांचा सन्मान सोहळा सादर करावा.
हा पैलवान कसलेला.
करणार चितपट, हा पैलवान कसलेला कुस्ती.
धन्यवाद. सर्व तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, स्थानापन्न व्हायचं आणि या लगेच लगेचच साहेबांचं स्वागत आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्या समोर ठेवण्यासाठी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्या समोर ठेवण्यासाठी मी विनंती करत आहे. जुन्नर तालुका राष्ट्रवादी यानंतर स्वागत सागरातील जुन्नर तालुका राष्ट्रवादी congress शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष दिलगिरी व्यक्त करतो मी. कार्यक्रमात थोडासा बदल. आदरणीय तुषार भाऊ थोरात.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या जुन्नर तालुक्याच्या वतीने मी त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. साहेबांना टाइम झाल्यामुळे निवेदकांना विनंती करतो की आपण पुढच्या व्यक्तीला बोलण्याची संधी द्या.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू.
पवार साहेब.
धन्यवाद. आदिवासी समाजाच्या वतीनं साहेबांचा सन्मान होतोय.
हा पैलवान कसलेला कुस्ती करणार चितपट, हा पैलवान कसलेला.
चैताली कांबळे, नागेश्वरी केदार.